श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणतेही काम करण्यासाठी शुभ मुहूर्त शोधण्याची गरज नाही. संपूर्ण दिवस शुभ मानला जातो, म्हणूनच अक्षय तृतीयेच्या दिवशी अनेक लग्ने होतात. मित्रांनो, अक्षय तृतीयेचा दिवस हा सनातन धर्मामध्ये अत्यंत शुभ मानला आहे. अक्षय तृतीयेला साखरपुडा, लग्न, मुंडन, जानवे, गृहप्रवेश करणे अत्यंत शुभ मानले जाते. तसेच अक्षय तृतीयेचा दिवस सोने चांदी खरेदी करण्यासाठी, घरे आणि कार खरेदी करण्यासाठी, इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदी करण्यासाठी देखील शुभ मानला जातो. या दिवशी खरेदी केलेल्या वस्तू घरात आनंद आणि समृद्धी आणतात. अक्षय तृतीयेच्या दिवशी दान करणे देखील खूप महत्त्वाचे आहे. अक्षय म्हणजे ज्याचा कधीही क्षय होत नाही, म्हणजेच या दिवशी केलेले पुण्यकर्म कधीही संपत नाही. खरेदी केलेल्या गोष्टींची कमतरता कधीही भासत नाही. जुळलेले नाते कधीही तुटत नाही असे मानले जाते. याच कारणामुळे भारतात अक्षय तृतीयेला लग्न करणे शुभ मानले जाते. अक्षय तृतीयेचा शुभ मुहूर्त आता जाणून घेऊ. अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणतेही काम करण्यासाठी शुभ मुहूर्त शोधण्याची गरज नाही. संपूर्ण दिवस शुभ मानला जातो, म्हणूनच अक्षय तृतीयेच्या दिवशी अनेक विवाह होतात. पण यावर्षी अक्षय तृतीया 30 एप्रिल 2025 रोजी आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणी विवाह करणे सर्वात योग्य मानले जाते ते जाणून घेऊया. या दिवशी लग्न करणाऱ्यांचे आयुष्य खूप आनंदी असते. अशा पती पत्नीमध्ये प्रेम टिकून राहते, कारण अक्षय तृतीयेच्या दिवशी सूर्य आणि चंद्र त्यांच्या सर्वात तेजस्वी अवस्थेत असतात. कुंडली आता कोणताही मुहूर्त न पाहताच अक्षय तृतीयेच्या दिवशी असे जोडपे लग्न करू शकते ज्यांना विवाह करायचा आहे पण त्यांची जन्मकुंडली जुळत नाही. विवाह मुहूर्त. ज्यांच्या लग्नासाठी वर्षभरामध्ये कोणताही शुभ मुहूर्त नसतो किंवा जे लग्न करण्यासाठी फार वाट पाहू इच्छित नाहीत आणि त्यांना लवकरात लवकर लग्न करायचे आहे, ते जोडपे कोणताही मुहूर्त न काढता अक्षय तृतीयेच्या दिवशी असे जोडपे लग्न करू शकते. कुंडली जुळत नाही. अक्षय तृतीयेच्या दिवशी असे जोडपे लग्न करू शकते ज्यांची जन्मकुंडली जुळत नाही पण त्यांना एकमेकांशीच लग्न करायचे आहे. दुसरे म्हणजे मंगळदोष. ज्यांच्या कुंडलीमध्ये मंगळदोष आहे आणि लग्नात अडचणी आहे त्यांचे लग्न देखील अक्षय तृतीयेला केले जाऊ शकते.
अक्षय्य तृतीयेला लग्न करण्यासाठी कुंडलीतील सर्व नकारात्मक परिणामांपासून आपण सुटका मिळवू शकतो. अशा तऱ्हेने मित्रांनो, ज्यांची कुंडली जुळत नाही, ज्यांच्यामध्ये मंगळ दोष आहे किंवा वर्षभर लग्नासाठी मुहूर्त नाही, असे लोक या अक्षय्य तृतीये दिवशी लग्न करू शकतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.